या भूमीवर उमटवले. हे माझ्या कुशीतलं एक छोटेखानी गाव पुणे. कुणी याला पुण्यविषय म्हणतात, कुणी पुनवडी तर कुणी पुनकवडी. परंतु उन्मत्त आक्रमकांच्या लाटांनी माझ्या पुण्याची, या देवभूमीतील नंदनभूमीची पार राख रांगोळी केली. शेवटी माझ्याच कुशीतल्या शिवनेरी दुर्गावर जन्मलेल्या एका पोरानं ही भूमी स्वतंत्र केली. शालिवाहन शकाच्या पंधराशे एक्कावन्नाव्या वर्षी फाल्गुन वद्य तृतीयेला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शहाजीराजे भोसले यांची पत्नी जिजाबाई यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. मुलाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले.
अंबाबाईच्या नावाने उधे उधे. दारू घडबयाचा दारू घडबया, दारू घडबयाचा दारू घडबया, दारू घडबयाचा दारू घडबया, दारू घडबयाचा दारू घडबया.
मी शनिवारवाड्यामध्ये आहे. शनिवारवाड्यामध्ये आहे मी आता.
नमो निर्गुण निराकारे, मूळ आदिमाया साकारे.
नाही ना, आता बाहेर नाही निघू शकत, मी निघता येत नाही.
नमो निर्गुण निराकार, मूळ आदिमाया साकारे.
नाही नाही, त्या वीस मिनिटानंतर.
घेऊन दहा अवतारे, घेऊन दहा अवतार, करी दुष्टांचा संहार ग माझे आई दुर्गा.
हो हो, आम्ही बोलतो, फोन लावतो तुम्हाला.
दारू घडबयाचा दारू घडबया, दारू घडबयाचा दारू घडबया, दारू घडबयाचा दारू घडबया, दारू घडबयाचा दारू घडबया.
अरे हो, भीमा भीमा.
आणि एक दिवस माझ्या कुशीतल्या दुर्ग दुर्गेश्वर रायगडावर मंगलवाद्य वाजू लागली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरचा तो मंगल दिवस अमृताचे कुंभ घेऊन उजाडला. ध्वज गजराज दुंदुभि विराजित छत्र चामरांकित सुवर्ण सिंहासनावर शिवाजी राजा अभिषिक्त झाला. राजा छत्रपती झाला.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती की, राजा शिव छत्रपती की, राजा शिव छत्रपती की.
स्वराज्याचं सिंहासन निर्माण करून तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला शिवाजीराजे रायगडावर मृत्यू पावले.
मुघल बादशाह औरंगजेबानं मग महाराष्ट्र वेढला. त्याच्या अपार बळाशी झुंजता झुंजता शिवाजीराजांची मुलं छत्रपती संभाजी आणि छत्रपती राजाराम काळाच्या उदरात खर्च झाले. उणीपुरी सव्वीस वर्ष औरंगजेबानं महाराष्ट्रात थैमान घातलं. वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी अहमदनगर लगतच्या भिंगारजवळ औरंगजेब मृत्यू पावला. मुघल गादीसाठी त्याच्या शहजाद्यांमध्ये यादवी सुरू झाली. या गदारोळात अठरा वर्ष मुघल कैदेत असलेला संभाजीराजांचा मुलगा शाहू याला मुक्त करण्यात आलं. शाहूनं परत येऊन साताऱ्यात राजधानी थाटली. त्यानं बाळाजी विश्वनाथास पुढे आपला पेशवा केला. दोन एप्रिल सतराशे वीसला या बाळाजी विश्वनाथ पेशव्याचा सासवड येथे मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर एका झंझावातानं मराठ्यांच्या पेशवाईची वस्त्रे परिधान केली. बुद्धीच्या पराक्रमाबरोबरच तो तलवारीचाही तालेवार होता. मराठा राज्य या पेशव्याच्या तलवारीच्या पराक्रमावर सुरक्षित झालं. शिवाजी राजांसारख्या गनिमी काव्याच्या जोरावर पेशव्यांनी शत्रूला धूळ चारली, दख्खनवर वर्चस्व मिळवलं आणि आपला मोहरा त्यानं उत्तरेकडे वळवला. आणि म्हणूनच उत्तराभिमुख राजकीय धोरणांचा तो जनकच मानला जातो. इसवी सन सतराशे तीसच्या जानेवारी महिन्यात हा पराक्रमी पुरुष पुण्याच्या पांढरीवर उभा राहिला. हाच तो प्रसिद्ध पेशवा बाजीराव.
चिमाजी अप्पा,
जी श्रीमंत.
या जागी एक वाडा उठवावा असा आमचा मानस आहे.
होय श्रीमंत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तव्याने पवित्र झालेल्या लाल महालातील मृत्तिका अत्यंत वंदनीय आहे. त्याच मृत्तिकेचं पूजन करून प्राची साधू आणि वाडा उठवू.
हम्म.
पण रावसाहेब, वाड्याचं नाव?
नाव? या वाड्याचं नाव शनिवार वाडा.
एवढा हा भव्य वाडा, केवढे अवाढव्य बुरुज, ही भक्कम तटबंदी, वाडा अगदी किल्ल्यासारखा शोभतोय.
आणि हा दिल्ली दरवाजा,
हम्म, अरे ही नक्षी बघ, या रेखाकृती किती विलोभनीय आहे.
हा गणेश दरवाजा. पेशव्यांच्या प्रसिद्ध गणपती महालाकडे जाण्याचा मार्ग याच दरवाजातून जातो. हम्म.
हम्म.
बाजीराव पेशवा अजिंक्य होता, अद्वितीय होता. मोहम्मद खान बंगेशाचा त्रास अनावर झाल्यावर छत्रसाल बुंदेलानं बाजीरावास सांगावा धाडला. जो गतिग्राह गजेंद्र की गति भई जानवू आज, बाजी जात बुंदेल की राखो बाजी लाज. बाजीराव बंगेशावर चालून गेला आणि त्यानं बंगेशाचा पराभव केला. बाजीराव हा युद्धनिपुण शिपाई गडी, रांगडा तर होताच, पण कलेचा पुजारी आणि सौंदर्याचा उपासक देखील होता. या स्वारीत बाजीरावाला विजयश्री बरोबरच मिळाली मस्तानी.
मस्तानी, किती सुंदर आहेस तू.
हं.
असं वाटतं असं वाटतं जणू पौर्णिमेचा चंद्रच जमिनीवर उतरलाय.
<laughs> हाय अल्लाह, काहीतरीच.
किती सुंदर नाचतेस तू. तुझ्या नृत्याची सर उर्वशी मेनकेच्या नृत्यालाही येणार नाही.
<laughs> राव.
मस्तानी, या गोकुळाष्टमीला दरबारात तुझा नाच हवाच.
गिन गिन तारे बीती रतिया, गिन गिन तारे बीती रतिया, पर ना आए मोरे सैया। गिन गिन तारे बीती रतिया, पर ना आए मोरे सैया। गिन गिन तारे। आ, नैन उनींदे तक तक राहे, नैन उनींदे तक तक राहे, हार गई पिया भर भर आहे, हार गई पिया भर भर आहे, भोर भई पर सोनी से जरिया, पर ना आए मोरे सैया। गिन गिन तारे।
बीती रतिया पर ना आए मोरे सैया, गिन गिन तारे।
मुघल सुभेदार सहादत खानानं आम्ही बाजीरावाचा पराभव करून त्याला चंबळेच्या पलीकडे धाडलं अशी खोटी बातमी दिल्लीला बादशहाला पाठवली. सहादत खानाला खोटा पाडण्यासाठी बाजीराव अचानक दिल्लीला गेला आणि मुघल बादशहास जरब बसवली.
मस्तानी, मुघली कारभार कसा आहे हे आपण जाणताच. करावं थोडं आणि लिहावं फार. हम्म पण बादशहाच जे सत्य वाटतं ते मिथ्या केलंच पाहिजे.
अगदी बरोबर. बादशहाला जे सत्य वाटतं ते मिथ्या केलंच पाहिजे. मग काय केलं आपण राव?
जत्रेत थोडी झांबडाझांबड केली. पातशाही सैन्य चालून आलं, त्यास मार देऊन परतावून लावलं.
अ, राव,
दिल्लीचं बादशाही राज्य न बुडवण्याची आम्हास छत्रपतींची आण आहे.
आम्ही दिल्लीच्या गादीची अभिलाषा धरली असती.
मस्तानी,
बोला ना राव, तर आम्हाला दिली असती दिल्ली?
मस्तानी, काय हे मस्तानी?
बोला ना राव, दिली असती आम्हाला दिल्ली?
मस्तानी, तुझी कुठली इच्छा आम्ही पूर्ण करणार नाही, पण राजाज्ञा म्हणजे ईश्वराज्ञा. दिल्ली बादशाही आणि आमच्या दहशतीच्या छायेत असलेली ही सारखीच, तुझी असल्यासारखीच आहे. हं?
बाजीरावाचे विजय वाढत चालले. त्याच्या चढाईसमोर मुघल सैन्याची तारांबळ उडू लागली. धावपळीच्या लढाईत आपल्याला बाजीरावासमोर उभं राहता येणार नाही हे पाहून निजाम उलमुलकानं भोपाळच्या किल्ल्याचा आश्रय घेतला. आपल्या तोफा सज्ज करून तटाच्या आश्रयानं निजाम बाजीरावाची वाट पाहत राहिला. बाजीराव आलाच.
मराठा वीरांनो, आपल्या घोड्यांच्या टापांनी भयकंपित झालेल्या दिल्लीच्या बादशहानं आता या निजामाला रक्षणासाठी बोलावून घेतला आहे. निजामासमोर मावळ आणि आग्रा प्रांताचं आमिषही ठेवलं आहे. हे निजाम आम्हाच गनीम म्हणतात. अरे आम्ही गनीम तो शिवाजी महाराजांचे शिष्य आहोत. आमच्या भूमीचं रक्षण हेच आमचं कर्तव्य. तेव्हा वीरांनो, उचला समशेरी आणि वेढा कायम करा.
श्रीमंत बाजीराव पेशवा की.
हुजूर आला,
क्या बात है?
हुजूर, बाजीराव का घेरा हमारे फौज को फंदे की तरह कसता जा रहा है. करना क्या है?
अरे तोपे चलाओ और बाजीराव और उसके मराठा फौज को धुएं के गुब्बार में बदल दो.
ये मुमकिन नहीं हुजूर, वो खंदकों के इतने नजदीक हैं कि तोपें चल ही नहीं सकती और ये मरहट्टे तो गिद्ध की तरह अचानक धावा बोलते हैं. इस पर अब तो रसद भी ज्यादा नहीं बची.
दखन से रसद का जो कारवां आ रहा था उसका क्या हुआ?
बाजीराव के भाई चिमाजी अप्पा ने रास्ते में हमला बोलकर सारा लूट लिया.
क्या?
अब भूखे पेट हमारे सिपाही और कितने रोज लड़ पाएंगे हुजूर? और खाने की छोड़िए, कुछ रोज ये घेराबंदी और चली तो पानी की भी किल्लत हो जाएगी.
या अल्लाह.
हुजूर, हुजूर, कोई ऐसा मोहरा चलिए कि बाजीराव की मात हो, नहीं तो।
निजाम शरण गेला. भोपाळच्या किल्ल्यावर निर्णायक विजय बाजीरावानं मिळवला. बाजीरावाच्या विजयाच्या दुंदुभी उत्तर हिंदुस्थानात गरजू लागल्या. बाजीरावाचा भाऊ चिमाजी अप्पाच्या फौजा फिरंग्यांच्या वसईला वेढा घालून बसल्या होत्या. इसवी सन सतराशे एकोणचाळीस सालचा मे महिना. सुरुंग उडवून लोकांनी कोटावरी चालवून घेतले. वसई फतेह झाली.
शौर्याची शर्थ झाली, शौर्याची शर्थ झाली, जरी पटका तटावर चढला हो जी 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 जी. जयनादाने वसईचा, जयनादाने वसईचा, दिप्पांचा हा तुम तुमला हो जी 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 जी. पोर्तुगीज किल्लेवाला, पोर्तुगीज किल्लेवाला आपण जागरणी आला हो जी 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 जी. जरी पटका तटावर चढला हो जी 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 जी.
साहेबी फुतुहाते उज्जाम म्हणजे प्रचंड विजय मिळवणारा बाजीराव अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस रोजी रावेरखेडीला मृत्यू पावला. बाजीरावा पाठोपाठ त्याची लाडकी मस्तानीही हे जग सोडून गेली. बाजीराव अपराजित अद्वितीय सेनानी होता. शिवाजी राजांच्या स्वराज्याचं त्यानं साम्राज्यात रूपांतर केलं. होता होता इसवी सनाचं सतराशे एकोणपन्नास हे साल उजाडलं. बाजीरावाचा मुलगा बाळाजी उर्फ नानासाहेब पेशवा आता शनिवार वाड्यातून मराठ्यांची गादी चालवू लागला. आपल्या कारकिर्दीत नानासाहेबांनी आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रात अशी आघाडी मारली की शनिवार वाडा अघोषित राजधानीच झाली.
आपल्या कारकिर्दीत त्यानं पुण्याच्या पाणीपुरवठ्याची समस्या सोडवली, लाकडी पूल बांधला आणि अनेक उद्यानं उभारली. देशाच्या कानाकोपऱ्यातून गायक, वादक, नर्तक, कलाकार चोखंदळ पुणेकरांची दाद मिळवण्यासाठी पुण्याकडे येऊ लागले आणि पुणे त्यांच्या नृत्य गायन संगीतानं निनादून गेलं. तरीही नानासाहेब पेशवे पूर्ण समाधानी नव्हते. उत्तरेकडून कररूपाने मिळावयाचा पैसा शनिवार वाड्यापर्यंत पोहोचत नाही म्हणून नानासाहेब पेशवा सचिंत होता. त्याचा माळव्याचा सुभेदार मल्हारराव होळकर त्याच्या भेटीस आला.
श्रीमंत, बरेच दिवस विचारू विचारू म्हणतोय, पण
विचारा मल्हारराव, अवश्य विचारा.
श्रीमंत, आपण वरून आनंदी दिसता, पण आतून मात्र अस्वस्थ आहात. आपल्या मनाची काळजी की काय? ईश्वरानं रावसाहेब, आप्पासाहेब यांस नेलं. दौलतीचा सारा भार आपल्यावर.
मृत्यू कुणाच्याही हाती नाही मल्हारराव, आणि आपल्यासारखे अचल आधारस्तंभ असताना मी धीर का सोडू? केवळ आपणच नाही तर शिंदे, गायकवाड, जाधव, पवार, कदम यासारखी सरदार मंडळी जर कायम राहाल ना तरच स्वराज्य वाढवाल, यवनाला रसातळाला नेऊन पोचवाल.
श्रीमंत, आपण सांगाल ती कामगिरी पार पाडीतच आहोत.
मल्हारराव, राज्य वाढलंय ते रक्षावयास आपल्यासारखे वीर आहेत, शत्रू आपल्यास भिवूनही आहे. पण पण एक शल्य, दौलतीचा खजिना रिताय. हा तुमच्या उत्तरेस सोन्या चांदीचा खळखळाट आहे, नद्या अगदी दुथडी भरून वाहतायत, पण पण तो प्रवाह शनिवार वाड्यापर्यंत पोचतच नाहीये.
श्रीमंत,
कोश रिताय मल्हारराव, कोश रिताय. हा राज्यरथ कधी कलंडेल सांगता येत नाही. सावकार सर्पासारखे गराडा घालून बसले.
नाही नाही श्रीमंत, काळजी नसावी. आम्ही दहा जण दहा मुठी धन आणून दौलतीचं कर्ज वारून टाकू.
त्याचीच तर वाट पाहतोय आम्ही, त्याचीच वाट पाहतोय आम्ही मल्हारराव. हा जरी पटका अटके पार गेलाच आहे, पण या ब्रह्मस्वाचं, या कर्जाचंच तेवढं शल्य आहे आम्हाला.
होळकरांच्या बरोबर शिंदे, जाधव, पवार, पटवर्धन, रास्ते यांच्यासारख्या कित्येक सरदारांच्या शौर्याच्या जोरावर हिंदुस्थानात पेशव्यांची जरब बसली.
अफगाणिस्तानच्या अहमदशहा अब्दालीचे म्हणजे गिलच्यांचे हिंदुस्थानवर आक्रमण झाले. नानासाहेब पेशव्यांचे चुलत बंधू सदाशिवराव भाऊंच्या अधिपत्याखाली पेशव्यांची फौज उत्तरेकडे निघाली. मल्हारराव होळकर, जनकोजी शिंदे, दमाजी गायकवाड, बाजीरावाचा मुलगा समशेर बहादर, यशवंतराव पवार, इब्राहिम खान गारदी, बळवंतराव मेहेंदळे, विंचूरकर, पटवर्धन वगैरे मातब्बर या फौजेत होते. दोन ऑगस्ट सतराशे साठ रोजी मराठ्यांनी दिल्लीच काबीज केली. मुघली तख्तावरचं चांदीचं छत भाऊसाहेब पेशव्यांनी काढलं. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी पानिपत जवळ मराठी फौजांची गाठ गिलच्यांशी पडली. एकच रणधुमाळी झाली. त्यात सदाशिवराव भाऊ आणि नानासाहेब पेशव्यांचे चिरंजीव विश्वासरावांच्या बरोबरीनं लक्षावधी मराठे ठार झाले. मुंडकी उडवता उडवता गिलचे थकले. सदाशिवराव भाऊंच्या मृत्यूच्या धक्क्यानं नानासाहेब पेशवाही हे जग सोडून गेला. नानासाहेबांचा दुसरा मुलगा माधवराव शनिवार वाड्यातून पेशवाईचं काम बघू लागला.
इमारत व अयालत मर्तबत, सीम अल कदर, बुलंद मकाम, उपहत व बसालत मंजिलत, कदरदान व मेहरबान मुखालिसान, मुख्तार मुल्क, मदारुल महाम, रफीउद्रज़त, साहिब हशमत व शौकत, सहादतमंद बेग साहिब आझम माधवराव पंडित प्रधान.
मराठी दौलतीच्या सरदारांनो, पानिपतावर हरामखोरी करणाऱ्या फितुरांचा आणि अब्दालीला सामील होणाऱ्या रोहिल्यांचा बंदोबस्त प्रथम केला जाईल. सरकारची नुकसानी करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, तत्काळ गर्दन उतरवली जाईल. ही मराठी दौलत आहे. गुन्हेगाराला ताबडतोब शासन होईल आणि दौलतीचे भले करणाऱ्यांचे कल्याण होईल. घरभेद्यांना आणि कामचुकारांना सजा होईल. निजाम उल मुल्काचाही बंदोबस्त करण्यास आम्ही आतुर झालो आहोत.
पेशव्यांचा आद्य दैवत श्री गणेश. भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजे दहा दिवस शनिवारवाडा हा उत्सव अतिशय वैभवात साजरा करीत असत. देशोदेशीचे गायक, नर्तक, वादक, कीर्तनकार, प्रवचनकार वगैरे या उत्सवात हाजीर लावत असत. माधवराव पेशव्यांचा कारभार कडक होता. पेशवा निग्रही होता. त्याच्या कारभारामुळे पानिपतच्या पराभवाची कोणतीही नामुष्की मराठ्यांवर शिल्लक राहिली नाही. पेशवा स्वारीवर बाहेर असतानाच निजाम उलमुलकानं दावा साधून आपलं सैन्य पुण्यावर धाडलं.
क्या यही हवेली है पेशवा की? जी हुजूर, यही शनिवार वाड़ा है.